नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. ही कांद्याचीपात घेतलेली आहे आणि त्याचे कांदे मी इथे कापून चिरून धुवून ठेवलेले आहेत. तर ही पात आहे धुवून स्वच्छ केलेली आणि हे कांदे आहेत. तर हे बारीक चिरून घ्यायचे आणि ही का पात पण बारीक चिरून घ्यायची. तर आज हे कांद्याचीपात का दाखवते, तर आज आपण बघणार आहोत कांद्याच्या पातीचा झुणका. तर चला आपण आता सुरुवात करूया. तर ही कांद्याचीपात चिरून घेतली आहे मी आणि इथे कांद्याचे बारीक बारीक हे तुकडे केलेले आहेत. तर आता आपण हे फोडणीला घालणार आहोत. हे फोडणीला घातलेत मी, त्यात राई जिरं पण टाकलेलं आहे आणि कांदे फोडणीला घातले. आता हे कांदे आपण चिरून बारीक टाकलेले आहेत कांद्याच्या पातीचेच, आणि त्यात आता मी हळद घालते, त्यात तिखट घालते, थोडा गरम मसाला घालते आणि धने जिऱ्याची पावडर टाकते. आता हे चांगलं परत परतून घेऊया. आता चिरलेल्या पात आहे, ही चिरलेली पात आहे ती आता मी घालते. आता ही पात टाकल्यावर चांगलं ढवळून घ्यायचं. अगदी मसाला त्याला तिखट व्यवस्थित लागलं पाहिजे असं छान ढवळून घ्यायचं. आता हा बघा आपला कांदा, कांद्याची पात किती आळली आहे, म्हणजे दिसताना घालताना केवढी होती आणि आता किती कमी झाली आहे. तर आता ह्याच्यात थोडंसं मी जरा ती अजून मऊ होण्यासाठी पाणी शिंपडते, म्हणजे पाणी टाकते थोडंसं. आणि आता पाणी थोडंसं टाकलेलं आहे. आता आपण थोडा वेळ हिला शिजू शिजायला देऊया, मध्ये मध्ये बघायचं आणि थोडी नरम झाल्यानंतरची पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते. तरी बघा आपली भाजी मऊ मस्त झालेली आहे. अगदी दोन तीन मिनिटच लागली आणि पटकन शिजते. आणि आता आपण हे बघा हे बेसन घेतलेलं आहे, तर हे बेसन आता आपण ह्याच्यात घालणार आहोत. अंदाजाने त्याला लागेल इतपतच घालायचं, खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही. तर मी अंदाजाने घालते. मस्त असं टाकायचं, बेसन काय भाजायची गरज नाहीये, असंच टाकलं तरी चालेल. हे बघा आपलं बेसन मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला त्याला थोडं शिजायला द्यायचंय. तर आता मी ना थोडंसं याच्यात पाणी शिंपडते.
आणि परत आपण त्याला वाफेवर चांगलं शिजू देऊया. ह्याच्यात मीठ पण घालायचं आहेच. हे बघा, ह्याच्यात मी मीठ घालते, अंदाजाने तुम्ही तुमच्या मीठ घाला. आणि परत चांगलं एकदा परतून घ्यायचंय. पाणी पण लगेच यातलं शोषून घेतं, लगेच आळतं. हे पीठ आपण आता घालून भाजी शिजत ठेवूया, कारण पीठ पण आपलं आतलं शिजलं पाहिजे, म्हणून मी ताटावर थोडं पाणी ठेवलंय, मग ते छान असं शिजून निघेल आतल्या आत वाफ येऊन. तर अशा रीतीने आपलं हे सुकं झालेलं आहे झुणका, बघा मस्त सुका झालेला आहे. आणि आता आपण हा काढून घेऊया. तर अशा रीतीने आपला हा झुणका तयार झालेला आहे. वास पण खूप असा घमघमीत सुटला आहे आणि खूप छान टेस्ट चवीला असतो हा. तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.